नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी, विषय मराठी, कविता 15वी आळाशी. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून जरूर सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. पाऊस आल्यानंतर झालेले बदल. 1, नभ पाणी पाणी होते आणि 2, माती चिखल होतो. प्रश्न दुसरा, हे केव्हा घडले ते लिहा. अ, पाखरांचा थवा येतो जेव्हा शिवारात पीक येते. आ, तान्हा रडत उठतो जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो तेव्हा तान्हा रडत उठतो. प्रश्न 4, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. उठतो फुटतो, चिखल होतिया, उकल होतिया, फाटतो फुटतो, ओला आला, पाटातून वाहतो, ताटातून होतो, वाटतो फुटतो, करतो भरतो, तुटतो फुटतो. प्रश्न 5, स्वमत लिहा. अ, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. उत्तर, शेतकरी दिवसरात्र शेतामध्ये राबतो आणि स्वकष्टाने धान्य पिकवतो. शेतकऱ्याचे कष्टमय जीवन आर्त शब्दात कवी हनुमंत चांदगुडे यांनी आळाशी या कवितेत रंगवले आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. चिखल माती पाय रोवून तो कष्ट करतो. तो त्याचा घाम गाळत असतो. त्याच्या घामातून शेतामध्ये पिके तरारतात. उन्हाळ्यात त्याच्या अनवाणी पायाचे ठसे उमटतात. जेव्हा पाऊस येतो तेव्हा त्याचा आनंद गगनात मावत नाही. प्रस्तुत ओळीमध्ये कवी म्हणतात की जणू शेतकऱ्याचा घामच आभाळातून पावसाच्या रूपात बरसतो. त्याने सोसलेले कष्ट फळाला येतात. त्यावेळी आकाशात पाना फुटतो. शेतकऱ्याचा घाम जणू पावसाच्या रूपात झरतो. आ, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. अन्नधान्यावर आपल्या शरीराचे पोषण होते. ज्या ज्या गरजेच्या गोष्टी माणसाला पोषणाला लागतात त्या शेतात पिकतात. शेतामध्ये जे धान्य पिकते ते पिकवणारा शेतकरी असतो. शेतकरी शेतात दिवसरात्र काबाड कष्ट करतो. चिखलामध्ये अहोरात्र काम करतो. तो जमीन भासतो, नांगरतो, नांगरलेल्या मातीत बियाणे पेरतो, लावणी करतो, धान्याची निगा राखतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तरारतात. त्या रोपांची तो काढणी करतो, मळणी करतो व धान्य साठवतो. या धान्यामुळे जगाचे पोट भरते. म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात. रसग्रहण.
बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मंग कणसाला जन्म तेव्हा ताटातून होतो. या ओळीचे रसग्रहण करा. आशय सौंदर्य. शेतातल्या पिकासाठी शेतकरी दिवसरात्र मेहनत करतो. शेतकऱ्याच्या अपार कष्टातून आभाळाला पाझर फुटतो, भरघोस पीक येते, पण त्याचे कष्टमय आयुष्य तसेच राहते. हा आशय अर्थ शब्दात सांगणारी आळाशी ही कविता कवी हनुमंत चांदगुडे यांनी लिहिली आहे. काव्य सौंदर्य. बियाणे पेरणीपासून ते पिके काढणीपर्यंतच्या शेतकऱ्याच्या कष्टाचा प्रवास कवींनी कवितेत प्रतीकात्मकरित्या टिपला आहे. शेतातल्या लहान रोपांना पोषण्यासाठी पाट काढावा लागतो व नियमित पाणी पुरवावे लागते. शेतकऱ्यांच्या कष्टाचे म्हणजेच माझ्या बापाचे रक्त जणू पाटातून वाहते असे भीषण वास्तववादी वर्णन कवीने केले आहे. भाषिक वैशिष्ट्ये. अष्टाक्षरी छंदात बांधलेली ही कविता प्रसादिक झाली आहे. क्रियापदाची यमके साधल्यामुळे आशयाची अभिव्यक्ती थेट झाली आहे. नेमक्या शब्दकळेतून शेतकऱ्यांचे वास्तव वर्णन प्रत्ययास येते. रगात वाहतो असा ग्रामीण शब्दरचनेमुळे कवितेतील मातीचा गंध लागला आहे. <clears throat> अंगावर काटा येणाऱ्या शब्दाला धवामुळे शेतकऱ्यांच्या आयुष्याशी समरस होऊन कृतज्ञ भाव रसिकांच्या मनात जागृत होतो.